ओम शांती. आज आहे नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, बाबा आले आहे तुम्हाला बेहदची जागीर अर्थात संपत्ती देण्यासाठी. अशा गोड बाबांची तुम्ही प्रेमाने आठवण कराल तर पावन बनाल. प्रश्न आहे, विनाशाचा काळ जसजसा जवळ येत जाईल तसतशी त्याची कोणती चिन्हे दिसून येतील? उत्तर आहे, विनाशाची वेळ जवळ असेल तर एक, सर्वांना माहीत होत जाईल की आपले बाबा आलेले आहे. दोन, आता नवीन दुनियेची स्थापना, जुन्या दुनियेचा विनाश होणार आहे. अनेकांना साक्षात्कार सुद्धा होतील. तीन, संन्याशांना, राजांना सर्वांना ज्ञान मिळेल. चार, जेव्हा ऐकतील की बेहदचे बाबा आलेले आहे, तेच सद्गती देणारे आहे, तर पुष्कळ जण येतील. पाच, वर्तमानपत्राद्वारे अनेकांना संदेश मिळेल. सहा, तुम्ही मुले आत्माभिमानी बनत जाल, एका बाबांच्याच आठवणीमध्ये अतींद्रिय सुखामध्ये राहाल. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, मायेत ओवण्याकरिता देही अभिमानी बनून तीव्र गतीने बाबांच्या आठवणीची यात्रा करायची आहे. बाबांच्या आदेशानुसार चालून पावन बनायचे आहे. दोन, बाबांचा परिचय देऊन अनेकांना आप समान बनविण्याची सेवा करायची आहे. इथे वनवासी बनून राहायचे आहे. अंतिम हाहाकाराचे दृश्य पाहण्याकरिता महावीर बनायचे आहे. आजचे वरदान आहे, बंधनांच्या पिंजाला तोडून जीवनमुक्त स्थितीचा अनुभव करणारे खरे ट्रस्टी भव. स्पष्टीकरण आहे, शरीराचे अथवा नात्याचे बंधनच एक पिंजरा आहे. कर्तव्ये देखील नाममात्र निभावायची आहे, मोहापोटी नाही, तेव्हा म्हणणार निर्बंधन. जे ट्रस्टी बनून राहतात तेच निर्बंधन आहे. जर कोणताही माझेपणा असेल तर पिंजामध्ये बंद आहात. पिंजातील मैनेपासून आता फरिश्ते बनला आहात, त्यामुळे जरा सुद्धा कोणतेही बंधन नसावे. मनाचे देखील बंधन नाही. काय करू, कसे करू, व्हावे वाटते परंतु होत नाही, हे देखील मनाचे बंधन आहे. जेव्हा मर्जीवा बनला आहात तर सर्व प्रकारची बंधने समाप्त.
सदैव जीवनमुक्त स्थितीचा अनुभव होत राहावा. स्लोगन आहे, संकल्पांना वाचवा, तेव्हाच वेळ, बोल सर्व आपोआप वाचेल. ओम शांती.